डॉक्टर संपदा मुंडे हे जे प्रकरण घडलेलं आहे हे प्रकरण काय साधं आणि सोपं नाही. डॉक्टर संपदा मुंडेची ही आत्महत्या मी मानत नाही. मी म्हणतोय या साखळीनं तिला ठार केलंय. एक गुन्हेगारांची साखळी आहे, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये आरोग्य विभागाचे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये काही बाहेरचे सुद्धा लोक आहेत. त्या लोकांनी ती काय टॉर्चर हो सा होणारी साधी मुलगी नव्हती, ती एम बी बी एस मुलगी होती आणि एका गरीब कुटुंबातून एम बी बी एस झालेली मुलगी होती. तिच्या बहिणी बहीणसुद्धा डॉक्टर आहे, तिचे चुलते शिक्षक आहेत आणि तिचे वडील शेतकरी आहेत. आणि या शेतकरी कुटुंबातून दोन दोन वर्षे एकटी एकटी बाहेर राहून या व्यवस्थेशी स्ट्रगल करून पुढे जाणारी मुलगी होती. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की सं डॉक्टर संपदा मुंडेंनी दोन वर्षामध्ये ब्याऐंशी पा पोस्टमॉर्टम केलेली आहेत. मुडद्याची चिरफाड करणारी मुलगी स्वतः मुडदा बनवू शकत नाही असं माझं मत आहे. याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी तिला टॉर्चर करून टॉर्चर करून टॉर्चर करून तिला ठार करण्याच्या हेतूनं टॉर्चर केलं आणि या प्रकरणाची चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांनी एस I टीच्या मार्फत करावी, एस I T स्थापन करावी आणि जे कोणी मुख्य आरोपी आहेत, जे नराधम आहेत, त्या नराधमांना फाशीशिवाय दुसरी कुठलीही शिक्षा होता कामा नये. आणि या एस I T चौकशीमध्ये पोलीस अधिकारी महिला असाव्यात, महिलाच पोलीस अधिकाऱ्याचा समावेश करण्यात यावा आणि हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये अवघ्या सहा महिन्यामध्ये त्याचा निकाल लावावा. आरोपींना फाशीची शिक्षा आणि सह आरोपींना जन्मठेप याच्याशिवाय दुसरी कुठलीही शिक्षेची आम्ही मागणी करणार नाही. आणि आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये जर एस I T चौकशी स्थापन झाली नाही तर मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री यांच्या घरावर जाऊन रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू अशी आम्ही भूमिका घेतलेली आहे.
यामध्ये एक म माजी खासदाराचा देखील समावेश असल्याचं माहिती जी आहे समोर येते. बरेच अधिकारी आहेत. कुठेतरी वाटतं का हे चैन आहे आणि शोषण करण्यात?
मी तेच सांगितलं, ही साखळी आहे, चेन आहे. तिच्या वडील माझ्यासोबत आहे, बहीण माझ्यासोबत आहेत, चुलते माझ्यासोबत आहेत, भाऊ माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी मी चर्चा केली, त्यांच्याशी चर्चा करून मी ही सगळी माहिती घेतली आणि त्या माहितीमध्ये उघड होत आहे की ही मोठी चेन आहे, ही मोठी चेन आहे आणि ती मुलगी आत्महत्या करणारी मुलगी नव्हती, आत्महत्या करणारी इतकी लेचीपेची मुलगी नव्हती, अत्यंत स्वाभिमानी मुलगी होती आणि तिला ते भाग पाडलं, आत्महत्या करण्यासाठी भाग पाडलं म्हणजे तिचा सुनियोजित मर्डर केलेला आहे, खून केलेला आहे.
एक चिठ्ठी देखील आढळलेली आहे. त्या चिठ्ठीमध्ये मी बीडची आहे, माझं आडनाव मुंडे आहे, त्यामुळे मला त्रास दिला जात असल्याचंही त्यांनी नमूद केलं. कसं पाहताय?
नाही, आणखी चिठ्ठी सापडलेली नाही. चिठ्ठी तिने शंभर टक्के लिहून ठेवलेली असेल, परंतु ही चिठ्ठी कुणी गायब केली, हातावर कुणी लिहिलं आणि चिठ्ठी कुणी गायब केली हे माहिती नाही. आणखी तिच्या कुटुंबाला आणखी ते माहिती नाही. म्हणजे वडील इथं आहेत, बहीण इथं आहे, चुलते इथं आहेत, ते सांगतायत की चिठ्ठी शंभर टक्के लिहून ठेवलेली असावी तिनं, परंतु ती चिठ्ठी समोर आलेली नाही.
पुढचं आंदोलनाचं तुमचं पाऊल काय राहील?
आमचं पुढचं आंदोलनाचं पाऊल असं आहे की आम्ही रस्त्यावरचं आंदोलन करणार आहोत, कुटुंबाला घेऊन करणार आहोत, कुटुंबाला सोबत घेऊन करणार आहोत, आमच्या कोटरबनच्या जनतेला सोबत घेऊन करणार आहोत, बीड जिल्ह्यातल्या जनतेला घेऊन सोबत करणार आहोत आणि ते आंदोलन थेट मुख्यमंत्र्याच्या घरावर असेल.
न्याय मिळणार? Okay, thank you.